दिल्ली यांच्या वतीनं आपण ekveera आईच्या चरणी लीन होण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आपणाला अखिल भारतीय koli samaj आपणाला
या तुम्ही एक खाल्ली ना.
सर्वांनी हात वरती करावा म्हणजे हे सगळे उपस्थित आहे हे समजून येईल.
क्रॉस केलेत ते नाही आहेत, क्रॉस केलेत ते नाही आहेत.
श्री केदारजी लखेपुरिया आपले अध्यक्ष, सौ वंदना लखेपुरिया. आज अखिल भारतीय कोळी समाजाचा पूर्ण प्रवास जो आहे आणि त्याचं पूर्ण छायाचित्रण जे आहे ते आपण श्री करण रोहिदास केणी यांच्या जवळ ही जबाबदारी सोपवलेली आहे आणि ती अतिशय चांगल्या रीतीने त्यांनी पार पाडावी ही त्यांना नम्र विनंती.
देऊनी एकवीर आई तुझी भरून ओटी मनान नारदान.
नमस्कार मित्रांनो, कशा स्वागत आहे तुमचं ksk dadus चॅनलवर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी ना आलो डोंगरावर एकविरायला. आताच सकाळची निघालेलो, 9 वाजता निघालेलो, तर 12 वाजता पोहोचलोय. तर आता इथं का आलोय समोर तुम्हाला दाखवतो. एकविरायला नाही यायचं होतं, ते गुगलकडून आपल्याला आलेलं आहे पोच पावती. एकविरायला पण दाखवायची होती, त्याच्याचमुळे आपण आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. इथं आल्यापासून मला एकविरायला भेटायला यायची इच्छा होती, पण कोणी सोबत नव्हतं म्हणून येणंच त्याला झालं नाही. पण आता लकीली मी आमच्या अखिल भारतीय koli samaj त्यांच्यासोबत आलेलो आहे. त्यांनीच म्हणजे रविवारी मला म्हणजे मंगळवारी काहीतरी फोन केला की आपल्याला जायचं आहे एकविरायला, आणि माझी इच्छा होती, मी पण पटकन हो म्हणालो आणि आता आलो आहे एकविरायला. पहिल्यांदाच असं पूर्ण व्हाईट कपड्यामध्ये पाहिलं असेल ना. मी पण आहे ना अखिल भारतीय koli samaj यांचा ठाणे जिल्ह्याचा युवा प्रचार मंत्री आहे. हे मी पहिल्यांदाच आता तुम्हाला सांगतोय. त्यांचं म्हणजे माहितीच नसेल, गावात फक्त माहिती असेल. आणि आता मी युट्यूबच्या माध्यमाने तुम्हाला सांगतोय. तुम्हाला तर लोणावळ्याला पण एवढी गरम आहे ना, गरम होत आहे, थोडी थोडी हवा पण आहे, बरं आहे. अजून दर्शनाला वरती जायचं आहे. आज रविवार पण आहे, गर्दी असेल भरपूर, छान गर्दी असेल. तसं दर्शन तर डायरेक्ट आता पायऱ्या बिऱ्या नाही चढणार, डायरेक्ट पायऱ्याचं काम नाही केलं, डायरेक्ट रिक्षा करायची, अर्धेपर्यंत जाऊ, तिथून पायऱ्या चढू. तोपर्यंत मी सन कंट्रोल लावतो, थांबा. बाबा हा सन कंट्रोल लावला मी आता. चला बघा, चालू आहे का? बरं आहे का? टोपी घातलंय. म्हणजे जेवण बनवणार आहे बा.
अरे वा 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 वा.
हे बा, जेवणाची तयारी चालू आहे. काय बनवणार आज जेवायला?
शाकाहारी मांसाहारी दोन्ही पण बनवतात.
शाकाहारीमध्ये काय आहे?
शाकाहारी डाळ भात आहे, पनीरची भाजी आहे.
मांसाहारी तर मांस तर दिसत पण नाही तर.
आणायला गेले, थोडा उशीर झाला आम्हाला.
हा ना, खरं खरं आम्ही येतो दर्शन घेऊन.
या.
तुमच्या बी वाटणीचं दर्शन करून येतो.
हो.
रिक्षा आले म्हणून अजिंक्य पाटील. अरे की तुझं पद पद काय आपल्या अखिल भारतीय कोळी समाजाचं?
अखिल भारतीय कोळी समाजाचा सरचिटणीस आहे, युवा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश.
आता ना मी तुम्हाला जे जे आमचे पदाधिकारी आहेत ना त्यांना दाखवतो आणि त्यांची नावं सांगतील किंवा मी तिथे देतो, त्याच्या नावाखाली टाकतो फोटो जवळ. एवढे लक्षात नाही माझ्या पण. चालत आहे वरती. बरोबर थांबलो. रिक्षा बी ते मधूनच बंद पडले. चालले होत वरती वरती. जाम बोलते माणसं, जाम गर्दी आहे. व जाम गर्दी आहे. खालती कोण नव्हते दिसत, आता वरती तर जाम माणसं दिसतात. पाच पायरी. अरे डोंगरावर पाय पाय तब्यावर धक्का लागतो ना, पायाला धक्का लागतोय. अरे वा, ड्रायव्हर जाम गर्दी आहे, जाम लाईन आहे. बाबा इथे गरमच आहे, पुन्हा पॅक आहे, तुम्हाला दिसत पण नसेल. मी अजून सुरुवातीच्या गेटलाच आहे. ए, ए, नाही ते ठेवून द्या पटकन लवकर.
पत्रिका काय?
हा दर्शन झालंय आपला, पटापट पटापट धावलो. हा ना, पटापट दर्शन झालं. कसं आयडिया कशी होती?
एक नंबर.
झालं, निघलो धावत धावत. आता तुम्हाला माहिती असेल आपल्या आईच्या आईला तर कोणाचं ते अंगाला येतं, यांच्या निघलं माग माग धावत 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 धावत. लाईन आहे ना अवधी, जाम गर्दी आहे. दर्शन झालंच नसतं अजून 3-3:30 वाजले असते तर. ते आले आई तिथंच मागं गेलो, धावत पटापट पटापट दर्शन घेतलं. चला आता आपलं ज्या कामासाठी मी ज्या अखिल भारतीय सोबत आलो, अखिल भारतीय कोळी समाजासोबत, आता त्यांच्याकडे जाऊया. मला झाला उशीर. बाबा आमचे अखिल भारतीय koli samaj दिल्ली रजिस्टर दिल्ली स्वच्छता मोहीम राबवलेली.
ekveera माते की, ekveera माते की. एलकोट एलकोट सदानंदचा, आई भवानीचा
अखिल भारतीय कोळी समाजाचा, अखिल भारतीय koli samaj महिला आघाडीचा जय ekveera,
विजय, विजय जय ekveera.
दर्शनाला उशीर झाला, काय आवडलं. पहिला आमचा अखिल भारतीय कोळी समाजाचा स्वच्छता मोहीम आहे, मोहीम आता त्यांनी पार पाडली. मलाच उशीर झाला. ना वरती जाताना पर्यंतच रिक्षाचं पैसे होतं. त्याला तुम्ही कमेंट नाही ना करा, आपल्या व्हिडिओला रीच नाही भेटत. कमेंट करा ना, रीच वाढवा जरा, व्हिडिओ अजून लोकांपर्यंत पोहोचू दे. उतरायचं तरी पैसे राहिले असतं का नाही? कमेंट करा. काय जेवायला घेणार आहोत, घेणार आहे, जेवायला घेणारच आहे. सगळी दमून आले ना आज जेवायला. हे बघ, हा तूच खा ना पहिला भाकर रे, तू खा, तू खा. तो पण पटीन पटीन बेसले माणसं. ए, शिवान दिसत. काय जेवायला? हा, लिहून घेतले ना, कोण कोण आले ना.
प्रत्येक गोष्टीत आपल्याला सगळ्यांनी सहकार्य अतिशय चांगल्या रीतीने केलेलं आहे. त्यामुळे आजच्या संध्याकाळच्या सभेपर्यंत आपण व्यवस्थित आपली कामगिरी पार पाडलेली आहे. तर या संध्याकाळच्या सभेमध्ये आपण काही विषय मांडण्याचा ठरवण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये श्री अध्यक्ष आपले केदारजी ॲडव्होकेट सचिन ठाणे, सरचिटणीस, की आपल्याला याची खूप इच्छा होती की आपण संध्याकाळच्या सेशनमध्ये कोणत्या गोष्टींवर सखोल चर्चा करायची आहे. त्याप्रमाणे आपण हा संवाद आपले अध्यक्ष, सल्लागार आणि इतर सभासद, त्याच्याबरोबर पदाधिकारी यांच्याबरोबर आपण हा संवाद हा साधणार आहोत आणि ही चर्चा आपण इथे पूर्ण करणार आहोत.
नमस्कार. अखिल भारतीय koli samaj देशातील महाराष्ट्र शाखेतर्फे आज या सभेमध्ये एकविराच्या चरणी, एकविराच्या स्थानी, देवीच्या आशीर्वादाने
गावात सर्वजण मच्छी विक्रीचं काम करायचे. म्हणजे सर्व व्यापारी
काय योजना आलंय हे यायचं, ते बघायचंय आपल्याला त्याचं काही. म्हणून जरा प्रयत्न करा. आधीचा तुमचा मेन असते की एकत्र येणं.
हा काय माझा स्वतःचा नाही, नेत्याचा नाही, कोणाचा व्यक्ती का आपला कार्यक्रम नाही, हा आपला सर्वांचा कार्यक्रम. koli samaj, आगरी समाज, आपल्या जेवढा समाज आहे एकमेकांना मानताय, आपण सगळ्यांनी एकत्र यावे आणि सगळा रोजगार, महिलांना रोजगार आणि पुढे आपली वाटचाल कशी होईल त्याच्यावर लक्ष द्यावे की.
हे काय आहे? तर नुकसान किती आहे? खूप नुकसान आहे. या नुकसानी आपण बघत नाही. ते नुकसानी जर अंदाज काढला तर गव्हर्नमेंटला, शासनाला 60% व्याज द्यावं लागतं. ते नुकसानीतून भांडवल. तर व्यक्ती म्हणून आपल्याला या प्रकारची निराशा येत असते तरी ह्या अखिल भारतीय जे आपले या त्यांच्या पदाधिकारी केंद्रीय पातळीवरून या राज्य पातळीवर काही असे निर्देश द्यावे किंवा असा काहीतरी अभ्यास करावा की जेणेकरून समाजाचा घटक आपल्याकडे होतात.
लोक कमी येतात, त्याच्यामुळे फक्त एखादा मुलगा शिकला तर तो कुठेतरी नोकरी करतो. उदाहरणार्थ माझ्यासारखा शिकला म्हणून मी शिक्षक झाला, पण बाकी 90% समाज नोकरीवर अजूनपर्यंत होतो. पण त्यांना त्यांच्यासारखं माहिती आहे. आपण म्हणतो की लोकांनी लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी लोकांकडे केलेले लोकशाही.
पार्टी अगर कोई इलेक्शन लड़ रहा है तो मैं अच्छे तरह को जानता हूँ, ठीक है, तो मुझे पता है कि वो कोई भी पार्टी से लड़ेगा तो कहीं ना कहीं वो हमारे समाज के लिए काम करेगा। तो अगर जो व्यक्ति हमारे बीच में जो बैठा है, अगर उसकी ये काबिलियत है तो हम लोगों की बात को आगे रख सकता है, तो कोई भी पार्टी का हो, हमको उसको सपोर्ट करना है।
ते सभा संपलेली आहे. 7:30 वाजले आता, मग सर्वांनी निघायचं आहे. आता थोडंसं आता सर्वांचं थोडंसं
इसको बोलो उसके हस्बैंड है,
राहून गेला, परंतु जे आपण साफसफाईचं काम केलं, ते सामाजिक कार्य केलं, संस्थेकडे आपण आपली जी मागणी आहे, आपले जे प्रश्न आहेत ते संस्थेसमोर आपल्या अध्यक्षांनी मांडले आणि त्यांनीही कळकळीने आम्ही तुमच्या संस्थेला भेट देऊ असं सांगितलं. त्यामुळे आजच्या या कार्यक्रमापासून आपण नवीन पद्धत सुरू करतोय. आपण प्रत्येक पदाधिकाऱ्यांना एक प्रमाणपत्र इथे देतोय संस्थेमार्फत की त्यांना एक प्रोत्साहन मिळावं, एक प्रेरणा मिळावी की पुढील पदाधिकाऱ्यांनी हजर राहावं. पुढील पदाधिकारी आहेत जयवंत नरोलिया, सचिव ठाणे जिल्हा, कोषाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश.
हे काय सर्टिफिकेट?
पुढील पदाधिकारी आहेत कुमारी कल्पना सतरंगे, महिला अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश.
पट्टा पट्टा काय पट्टा?
पुढील पदाधिकारी डॉक्टर हरीश कोळी.
ऋत्विक कुठे? ऋत्विक, ऋत्विक गेला
पुढील पदाधिकारी ऋत्विक केदार लखेपुरिया.
आहे का? ऋत्विक वरती गेलो. परिशंकर वाट
हरीश शंकरवार.
ती पण गेली.
पुढील पदाधिकारी किरण नानी, आपण प्रमाणपत्र पहिल्यांदा सर्वांना देत आहोत. प्रदीप कोळी, अध्यक्ष भिवंडी. पदाधिकारी आहेत अलका कोरकर, अध्यक्ष नवी मुंबई.
हे काय प्रमाणपत्र काय
पुढील पदाधिकारी प्रमोद मीरा कोळी, अध्यक्ष नवी मुंबई विभाग,
सचिनची ते कल्पना ताई करा त्यांचं.
ठाणे जिल्हा. पुढील पदाधिकारी केदार अजय मांडे, उपाध्यक्ष युवा ठाणे जिल्हा. अतिशय वेळेवर हजर राहण्यासाठी त्यांनी सांगितलेले आहे. हे आपले इगतपुरीचे कोळी आहेत. नवीन पद दिल्याबद्दल त्यांचं आपण स्वागत करीत प्रोत्साहन दिलेला आहे. फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी असं सहकार्य त्यांचं संस्थेला मिळत राहो.
सर्टिफिकेट आहे, सर्टिफिकेट.
देवीकडे प्रार्थना.
आपण फोटो कोणाच्या करू नका. आवडतं निवडतं आहे.
नम्र विनंती आहे, पुढच्या सभेपासून त्यांनी जास्तीत जास्त बोलावे.
टाळ्या.
नेहमी मागे असतात परंतु कामामध्ये अग्रेसर असतात. अजिंक्य पाटील बरोबर, जे आपल्याला कधी दिसत नाही पुढे येताना, पण कामं चालू असतात मागच्या मागे. आपल्या संघटनेत येऊन अतिशय चांगलं काम ते त्यांच्या समाजामध्ये, त्यांच्या जिल्ह्यात. धन्यवाद त्यांचं सुद्धा. अश्विनी अशोक भंडारी महिला सन्मानित करीत आहोत आणि त्यांनीही आपल्या ह्या संस्थेमध्ये जास्तीत जास्त कार्यभार.
हा, फक्त सदस्य मानतात.
प्रेक्षा भंडारी, प्रेक्षा भंडारी आपल्याला उपस्थित दाखवलेली आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. अशोक भंडारी
दादा.
जे आपल्या लक्षात आले नाही परंतु त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे.
भाऊ या लवकर. भाग्याला पाठवा, भाग्याला.
आपल्याला सहभाग घेतलेला आहे आणि हीच प्रेरणा त्याला पुढे लाभो आणि वर्षानुवर्ष आपल्याला अतिशय चांगली कामगिरी त्यांची त्यांच्या विभागामध्ये आहे, अशीच उन्नती त्यांची हो आणि आम्हाला अखिल भारतीय कोळी या आपल्या अध्यक्ष केदारजी लखेपुरिया यांच्या वडील आहेत. सकाळी गाणी गाण्यासाठी अत्यंत उत्स्फूर्तपणे त्यांनी भाग घेतला होता. आणि त्यानंतर आहेत परी शंकरवार, छोट्या कार्यकर्ते आहेत, त्यांनी आज आपल्या कार्यक्रमात सहभाग घेतला. वंदना केदार, त्याच्यामुळे तो आमचा सभासद आहे आणि आम्ही प्रमाणपत्र देतोय. हार्दिक केदार लखेपुरिया, मंगल शुक्रवार आणि त्यांचे आई वडील अगदी प्रेमाने मुलाचं प्रमाणपत्र घेण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत.
आणि आपलं सूत्रसंचालक त्यांनी केलेलं आहे स्मिता तरे, महिला सरचिटणीस, मुंबई विभाग. कोण राहिलंय का?
त्यांनी सहभाग केल्याबद्दल त्यांचं स्वागत.
ते ना तुमच्या हातातच आहे ते.
आणि आपले सर्वांचे लाडके आपले कोळी समाजाचे झालेले आहेत, त्या सगळ्या कार्यक्रमांचं आयोजन, नियोजन आणि त्यात होणारा खर्च हा सर्व काही आमचा युवा सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश अजिंक्य पाटील यांना आपण प्रमाणपत्र देऊन सन्मानित करतोय की त्यांनी अतिशय चांगल्या रीतीने आजचा कार्यक्रमही पार पाडला. देव अशीच त्यांना शक्ती देवो, आमचे समाजाचे सगळेच कार्यक्रम असे अतिशय सुंदर रीतीने पार पडो, तेवढी शक्ती देवी त्यांना देऊ देत, हीच देवीचरणी प्रार्थना.